Dharashiv Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे खमंग चवदार अशी मुळ्याची चटणी आणि गावाकडे बनवतात त्या पद्धतीनं. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मुळ्याची चटणी बनवण्यासाठी आपण साहित्य पाहूया. मुळा स्वच्छ धुवून आणि वरची साल काढून घेतलेली आहे. जाडसर शेंगदाण्याचा कुट्टा, कोवळी मुळ्याची पानं आहेत ही. 5 मिनटं मुगाची डाळ भिजत घातलेली होती. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, जिरी मोहरी, हळद, थोडीशी कोथिंबीर, लसूण आणि हिरव्या मिरच्या हे मिक्सरवर बारीक करणार आहे मी आणि मुळा खिसून घेणार आहे. कढई गरम झालेली आहे, त्यात टाकणार आहे 2 पळी तेल. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये टाकणार आहे जिरी मोहरी. आता हिरवी मिरची आणि लसूण आपण बारीक करून घेतलेला आहे मिक्सरवर, तो टाकणार आहे. हिरवी मिरची आणि लसूण चांगलं परतून घ्यायचंय. आता टाकणार आहे हळद. त्यानंतर 5 मिनिटं मुगाची डाळ भिजत घातली होती ती टाकणार आहे. तुमच्या चवीनुसार मीठ टाकायचंय. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मुळ्याची कोवळी पानं होती ती स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे ती टाकणार आहे. आणि अजून एकदा चांगलं सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहे. मुळा खिसून घेतलेला आहे आणि खिसल्यानंतर मुळा धुवून घ्यायचा, म्हणजे त्याच्यातला जो उग्रवास असतो का तो निघून जातो. मी खिसल्यानंतर मुळा धुवून घेतलेला आहे. एकदा ह्या पद्धतीनं मुळ्याची चटणी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. गॅसवर पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाहीये, बारीक गॅसवर शिजू द्यायचं आहे. ही मुळ्याची चटणी आपण वाफेवर शिजवून घ्यायची, पाण्याचा थोडासुद्धा वापर करायचा नाहीये. 5 मिनिटं बारीक गॅसवर ठेवणार आहे. 5 मिनिटात आपली मुळ्याची चटणी तयार होते. 5 मिनिटांनंतर आपण बघूया. बघू शकताय तुम्ही, मस्त आपली मुळ्याची चटणी तयार झालेली आहे. तयार झालेली आहे आपली झणझणीत आणि खमंग अशी मुळ्याची चटणी. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.